नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेच जण? Vaijinath bade या youtube चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आहे सध्या घरी आणि भरपूर सारा पाऊस झालेला आहे 2-3 दिवसामध्ये आणि बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग चालू करत आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतरचा गॅप पडलेला आहे. तर आपल्या चॅनल तुम्ही अजून subscribe केलं नसेल तर subscribe करा आणि भावाला सपोर्ट करा मित्रांनो. चॅनल अजून मॉनिटाईज झालं नाही आपलं, लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज करा आणि subscribe करा तुम्ही नवीन असाल तर, कारण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. इथं हे बघू शकता मित्रांनो, आता थोडं ऊन पडलं आहे गावाकडं आणि मी दुकानात बसलेलो आहे सध्या. बाहेर भरपूर ऊन पडलेलं आहे, बघू शकता. सध्या ऊन पडलं बरं का, पण एक 2-3 दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे इथं गावाकडं. तर इंस्टाग्रामला आपले व्हिडिओ पडलेत मित्रांनो, कॉमेडी. इंस्टाग्रामला तुम्ही जा, डिस्क्रिप्शनमध्ये आपलं चॅनल आहे, त्याच्यावर तुम्ही फॉलो करा. आपले 2 लाख फॉलोअर्स लवकरात लवकर होणार आहेत आणि सेलिब्रेशन होणार आहे लवकरात लवकर. तर फॉलो करा इंस्टाग्रामला आणि सपोर्ट असू द्या. आपल्या यूट्यूबला खाली सबस्क्राईबचं बटन आहे, त्यावर क्लिक करा आणि चॅनलला subscribe करा. धन्यवाद.